महिन्यातला दोन वेळा मॅच ठेवतात ना, पाचशे मागतात.
ये दे, या करायला
हा, हे भीक मागा लावतील. थोडी एकच वरी जिंकवायची होती ना.
त्यांना पण खेळू दे ना जरा.
बोलतो भाई फायनल आमचीच. फायनल बोलतो मीच मारीन, मीच मारीन फायनल. तीन बॉल बस, तीन बॉल सव्वीस घेतल्यात. नव्वद रुपये बोललेलं पन्नास रुपये देईल बोलतो बक्षीस. मुलाखत दिले माझे आले बाई. फायनल साठी अनुभवी रेफरी आणलेले आहेत. अविनाश पाटीलला घेतलाय आणि इकडे मला ठेवलाय. नो बी देऊन टाकता झाले होते भानगड. आव्या.
गेले आपा घे गोल लागतो खेळ गेरे
हे बघ तू बाबू. आज आहे आमच्या गावची टूर्नामेंट. आमच्या गावची नाही, हे आराम हे हरामखोर पोरा आहेत, बारकानली पोरा.
कासने प्रीमियर लीग
हे आम्हाला घेतले नाही खेळायला, तरी पण व्हिडिओ बनवणार आहे.
यांना घेणार पण नाही आम्ही. अंदे थांब थांब
का बनवणार आहे तर बाबा ज्या टायमाला मोठं होतील त्या टायमाला यांचे अवतार अवतारा बदललेला असतील. ह्या बिरकुड्या ह्या किती मोठा होता आहे. दसरा इकडे, दसरा, दसरा एक मिनिट. तर दसऱ्या विषयाची सगळ्यांची
यांना कारण घ्या, आम्ही सांगतो यांना घ्यायला खेळायला गेला घेत नाही. हे मोठे आहेत, आम्हाला छक्क सहाला सहा मारतील हे.
हा कुत्र्यात क्या होतील बारीक पोरांना.
म्हणून आम्ही घेत नाही. हे आता आपण मला एक चक्का मारले तर माझी हवा
वाटत टाईट झाले.
टाईट झाले टाईट.
टाईट झाली.
तर आता जिंकल्या जिंकल्या यांची मॅच आहे आणि एक हारलेल्यांची मॅच आहे ना.
टाईट झालेले आवाज टाईट.
फायनल बोलते ना उद्या, उद्या नाही यांची फायनल आजच करून टाकू आपण, लगेच खेळायला घेऊ.
नाही नाही उद्या उद्या.
अरे उद्या
जिंकले जिंकले यांची लावून घ्या, चला लगेच.
आला हव्या व्हिडिओ.
बाटल्या देतो नाही.
ना आम्ही सांगतो चापा आला काटा आला काटा.
आला काटा आला.
चला तर यांचा यांचा ब्लॉग ना करतो, जाऊ दे आता जीवा पटाव. माझी ते इच्छाच नव्हती कॅमेरा ओपन करायची, खेळायला घेतले.
आम्हाला खेळायला घेत नाही.
अख्खा हरतील, जिंकलेल पण हरतील.
नाही जिंकले जिंकलं तर जिंकलं तर
अख्ख्या टीम मारतील.
स्पॉन्सर बंटी आहे. बंटी भाऊ किती देणार आहेत त्यांना?
मी ना नाही नाही प्रत्येकी थंडा घ्यायचे द्यायचे ना आपल्याला.
हजार रुपये.
प्रत्येक एक थंडा.
थंडा.
निघत आम्हाला सध्या थंड्याला दे, <laughs> म्हणजे पण नंतर बघू आपला त्यांचा काय करायचं ते बघून घेऊ आपण. सो अशा उद्देशाने यांची शूटिंग करी घेतले.
लगीन करायचं आहे.
ब्लॉगचा काय आहे, ब्लॉग आपल्याला नॉर्मल बनवायचे आहे, तसाच बनवायचे, पण यांचं जेवढं जस जसं मोठं होतील तस तशी आठवणीत ती व्हिडिओ बघतील या उद्देशाने.
हॅलो, पाणी मी देतो तुम्हाला, मला पन्नास रुपये द्या बाटला द्या.
कारण आमच्या टायमाला
आईला निघत तीस रुपये बोला आपण निघत तीस रुपये बोला, आता पन्नास रुपये सांगतो.
हा मग बोलो.
हे कसं काय?
तीस रुपयाला देतो बाटला देतो तुम्हाला, तीस रुपये द्या.
ए पाणी किती दे? होय, तीस रुपये आण रो.
इथं आणून दे, इथं आणून दे, जाणून दे.
रोकडा पैसे.
बाई बिझनेस बिझनेस आहे, बिझनेस बिझनेस आहे. बोलतो तीस रुपये घेईन, फुकाटणे पाटला नाही वाड्यात प्यायला पेऊन तो फेपच्या काला घाली.
सवय लागेल यांना फुकाट मग.
पहिला पन्नास बोलला.
तीस रुपयाच्या बोलतो फेपच्या काला घाली याला, पण बोलतो पैसे पहिल्यांदा घेईन बोलतो बाटल्या तर.
ए कोण आहे? ए बॅम्बो, तुझी मॅच आहे का आता?
नाही नाही आमची मॅच नाही नाही.
नाही ना, तुम्ही हरले का? हो हारलो. हे तीस रुपये घे ना, फेपशा आणजा.
भाचा माझा चौदार पाडचा भासा इकडे घे.
हा का?
पंचवीस राणा दिल्या.
विकेट पण घेतली.
विकेट घेतलीला तसो आता.
ए लशी का? ए
यार तीस पेप्शा केला आप्पा त्या सांग.
हा मग यांना तुमचं पैसे तुमच्याच पेप्स्या.
अख्ख्या गाव केलं पेप्शा होतं ते तीस पेप्शा.
तीस रुपये घेतले, तीस रुपये घेतले. अरे मला बाटला देऊ दे आपल्याला, पेप्शा सांगितलं ना.
अर्धे ना बाटल्या नाही
चला एक कोटी घ्याला.
हव्या आता गार्दे
जा जा गार बाटला आण. जा थंड आण.
ए ग्लास पण आला का?
सो आमच्या टायमाला कसा होता, आम्ही बारीक होतो त्या टायमाला मोबाईल नव्हता, त्याच्यामुळं आमच्या काही शूटिंग बिटिंग नव्हत्या. ज्या असं म्हणजे फोटो कसं होतं, असं जलमाटा बांधलेलं फोटो नाही का, असं करला असं क्रॉप झालेलं फोटो, असं फोटो असायचं.
मशाची बॅट आणली ती.
तेवढीच आठवण आमची राहिली आता बारीकपणाची. पण यांची तशी नाही, आपला काल आहे ना, आपण ब्लॉगिंग करतोय त्याच्यामुळं आता हे कायम तर राहतील.
आलो ना दोन मिनिटं. मशाच्या आता बास बोलतो मी.
या दसऱ्या दसऱ्या आता हे बघा, या दसऱ्या या दसऱ्या किती मोठा होईल.
गाई आम्ही पहिलाच राऊंड मारले, कुत्रे किती हरवले आम्ही.
अरुले अरुले मी काय म्हणतो, मी काय म्हणतो ऐका,
किती कुत्रे किती त्या पण येतो.
आप्पा आप्पा जाऊन दे.
बाप्पाच बोलतो मशाची काय अडीच हजार रुपये बॅट. अरे भंगाराला शंभर रुपये घेणार नाही दसऱ्याची बॅट.
आप्पा आम्ही पहिला राऊंड आलेलो आहे, पण डायरेक्ट आम्ही फायनल घेऊन जाऊ.
मी काय म्हणतो आप्पा दसऱ्याला काल बासनी मारलाय अभ्यास बास गेलता मढीला.
लय मारला
ह्यो आठ दिवस लेखाची मजा होती, पोरींच्या मागे हिंडतो. याचा वय आहे का?
आयला काय काय पाठवतो
मी आलो बाटला घेऊन.
नाही रे नाही, दसऱ्याची इज्जत नको घालू. दसऱ्या भाई आपला हिरो आहे. चल घे, राऊंड लागला का? लाज नाही वाटत बोलतो, लाज लाज.
बोला याला याला.
सुट्टी सुट्टी का बोलतो. मी कामावरच्या हापा धापा करीत आलो, एवढी ट्रॅफिक होती तर मी टेन्शन मध्ये काला तर बोललो इकडे मला मॅच खेळायला नाही भेटणार नाही. इथं आल्यावर समाजला तर आम्हाला खेळायला नाही घेतला बोलतो बारीक पोरांचे, तिथं मोठे पोरांचे.
आप्पा बोलतो मग बारीक पोरांची दे ना मग.
लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला, आम्हाला पण घ्या ना, आम्ही खेळलो असतो ना.
ए आप्पाचं सिलेक्शन करायला आमच्या टीम मध्ये.
मग संख्या काय खेळायला बिला आहे का नाही?
बोलतो गाणी बोलायला लागला.
घेत नाही घेत नाही
मी आलो होतो आपाला पकडत नाही घेतली.
मग नाही घेत. आता काय करतो, बारीक पोरांच्यावर जबरदस्ती पण नाही करू शकत. मार ना.
बॉल
ए
मायला बकरीने दोन षटकार मारलं, दोन्ही शूटिंग नाही घेतल्या ना. नो बॉल व्हाईट बॉलच्या शूटिंग घेतो, अशी गत झाली. आता यो मार.
येऊन घेतो का फायनल
बाटला आला, बाटला आला.
याच्यामध्ये ते करतो फायनलला याला सिक्स.
आणि
तीन मारलं, तीन
तीन मारलं आमच्या प्लेअरनी, तीन मारलं.
आल्या पेप्सी आल्या, पेप्सी आल्या कशा बाटल्याच्या पेप्सी आल्यात. पुसू दे पहिल्यांदा.
बघ रे जगरा मारता बोलतो ते. अशी ऍक्शन गेली तर बघ.
जरा पेप्सी लक्ष द्या.
हा ना दे ना आप्पा.
याला मिनी आणल्या का तिकडे आणले ना,
ए हवे आता बघ हे.
बाटला आणला नाही तर एवढी चुमरी पडले. काय झाली वानगड.
छक्का मारला का उभं? यांनी पीठ आगवलं, यांनी पाच सहा छक्का मारलं.
नशीब बारका बॉल वाचला.
बॉल वाचला,
दोन बॉल आहेत.
बॉल वाचल्यावर मॅच कधी पण रद्द होती. हा दोन बॉल आणले का नाही?
नाही नको घ्या.
अरे बॉल बॉल घ्यायला बाई, दोन दोन बॉल आहेत का नाही? किती झाले आत? एकट्याच्या शेहेचाळीस झाल्यात. च्या आईला तर तीन ओव्हरच्या आत यांनी शेहेचाळीस मारल्यात. लाला लाला कुठला का लाला? लालाला पण लक्षात ठेवा.
मोहित शेट, मोहित शेट, मोहित शेट.
हा मोहित शेठ, मोहित शेठ नाही योग गण्याचा शेठ. हो वाव, पेप्सी सारखाची अवतार देतो. आईला पार जीव काढतो रे जापाड्यात तो. यो चक्का.
बाबा मोहित पळाला बरं किती.
ए मोहित भाई, तुला तीन ठोकल्या, त्याला दोन तर मारू दे ना बाई. तीन ओव्हर रे पुऱ्या झाल्या, पासष्ट. किती ओव्हर?
दोनच ओव्हर.
हा दोन ओव्हर. मग हे काय करत होतो? पासष्ट धावा दोन ओव्हरला.
पोऱ्या भारी बॉल टाक, त्याला मागे ठेवला मग.
खरे जीतले तो
यो याचा बरं आहे गुरु भाऊचा नैतिक हा.
नैतिक.
नैतिक तो जीत सारखा दिसतो त्या गग्यांचा जीत.
तो तो जीत लिहितो तिथं बसून.
कुठं? हा तो तिकडे टोपी घालून बसलाय. ह्यो इकडे जीत.
याला आपल्या गावात
चला बाई काय करतो बघू आता. ओ बाई बाई तुझी काहीच लायकी बाई.
काय कोण
यो पुंड्यावर लागला आता आता.
तो फक्त पोरींचा भीत आहे, काही लायकच नाही दुसरा. उकला ह्यो पण.
आवडे
ए, इकडे नाही थांब, इकडे नाही थांब.
टॉर्च उडव. अरे तू टॉर्च उडवला. अरे येला ये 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 देख रे.
नाही उडा ना उडा ना.
चल कोणाला काय पाहिजे बोल.
तू मागतो ना, तू माग. काटा काटा मुरत नाही.
अरे असू दे ना, असा न तसा तुला काय.
नाही उडायला पाहिजे, मेन उडायला पाहिजे.
आपा असून असून दे.
थांब रे, घे बोला का काय पाहिजे? काटा छापा काटा आला.
आता
मंगाशी आलता बरे, मंगाशी जिंकला होता टॉस टोनग्या.
काय घेतो ए, काय घेतो?
ते बिल्डिंग घेतली, बॅटिंग घेतली.
अरे फिल्डिंग घेऊ का बॅटिंग घेऊ, तुझा काही रोलच नाही.
आम्ही बिल्डिंग येतो, आम्ही किंग आहे.
मोहित कुठे आहे मोहित? बाईला घ्या.
वन साइड पाचा खाली.
हा, दे ना.
आपा
फिल्डिंग चला जाऊ, तुमची पण मॅ- लागू द्या. बाई गेला बाहेर ना, बाहेर ना तू बाई. मग एक मॅच आहे का ती पण हारा. खरं टुर्नामेंट बेकार ट्रॉफ्या बिफ्या ठेवल्यात भाई. भाईने ट्रॉफ्या बिफ्या ठेवल्यात काय?
पैसा उपसल्या.
पैसे किती काढलं?
अरे आपा सकाळी ग्राउंड करून ठेवलेला कोणतरी.
काय बोलतो?
आगोला का त्याला आगोल.
कुठं कुठं कुठं?
तो तिथे करून ठेवलेला.
चायला तुम्ही टचअप काढला बोलला.
मोहितलाच लागायला पाहिजे.
मग नो. अरे काय करतोय?
I I
आईला आज tennis Volleyball गेलतो वाटतं.
I I I. तीन घेतल्या बबन दादा.
असं कर.
नो टाक ना, मार ना.
हा अभि दिकाला भाई, माझा अख्खा ब्लॉग बघतो बबन दादा.
नो बॉल आहे, नो बॉल आहे.
कधी पण टीव्ही ब्लॉग लागलेला असतात.
टीव्ही वर पण टीव्ही मोबाईल वर बघतो.
आता तो पण दिसल. नोये नोये बबन ना इकडे बॉल लागल.
बाबा इकडे.
रे मामाचा भाचा.
आय आय यो ढकले आईला बाचा ढकल्या दिसतो. बस बस बस, थांब ना थांब ना थांब ना. अरे बाच्या जरा ब-
आता उतरलेला.
बघच नाही बॉल तर बघला त्यांनी, मारलाय कुठं फेकलाय कुठं बॉल तर त्या बघ.
सगळा वेदन सगळा करेल.
आप्पा लिहित होते आता.
तीस ना र?
हा.
एक दोन तीन चार.
थांब जरा.
तेहतीस ला विन आहे का?
हो.
किती ओव्हरची आहे?
मोहितनी बोलते त्याला उचलून आपटला त्या दिवशी.
यो काय वेदांत?
याला तुडवला जाम बोलते.
वाईट वाईट आपा आपा वाईट.
वाईटली.
आईला ये बॉक्स आहे जाम याला करायला लागतील.
आपा वाईट गेला.
घेत ना, जाऊ दे.
लिव्हर दिसलेला पाहिजे ना.
मग ते असं बघायला गेलं तर याक बॉल भरतील.
कसं काय?
हे इकडं वाईट, आता हे वाईट झाला एक रन.
अरे खाली कॉलम वाढव ना, खाली
हा, वाढव ना बॉक्स.
कॉलम मग त्यात ना कॉलम वाढवलं की
कॉलम वाढव ना नंतर.
कॉलम वाढव सर मग.
तो कट कर आता. किती एक
एक बॉल किती आले? दोन बॉल ना, एक बॉल दोन बॉल.
होय.
याची व्हिडिओ बघितली मी संग.
एक बॉल एक बॉल.
झारावला लटकाला आला भेटतो तो.
अरे कर ना टोन घ्या. अरे तेवढा तर आठवण राहील तुझी.
करणार रे.
शरद भाऊला पण दिसेल ना जरा. एवढ्या गवतात तर घुसून मस्त करतो. अरे बाहेर आला या शेवटी बाहेर काढला बोल. मस्त खेळला होता बिचारा एकटाच. बारीक पोरांचं चालू बारीक पोराच करायचं. एवढा मोठा घोडा झाला तरी बारीक पोरांचं चालू करतो.
याला मोहितला वन साइड खाली मारलाय.
आईला तर. नाही का रे? काय रे?
परत चान्स आहे बोलतो मला.
हा हे बघ, हे असा असा करायला पाहिजे.
घंटा परत त्या ना.
म्हणजे परत एक कोरी खुबी तुटली ना डायरेक्ट मुलांना झाले. मार दीपक.
यो बघ मारला.
ए आई लेग साईडलाच मारतो माझ्यासारखाच आहे.
मोहितला आगवला.
अव्या मोहितचे गँग त्याला हकल एकाला.
वन साइड पंचा खाली.
फायनल एक मॅच जिंकताना झाले फायनल मारताना ते बघतो बघ असा.
आव्याचा गाईड करतो त्याला गाईड.
वन साइड पंचा खाली घेतली.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
बघ हे बघ बॉल बाबा बाबा.
ह्यो अड्डा धाव रे लवकर.
तिसरी सोड सोड सोड.
आईला बाचा बॉल बघ आता देतो. बालू मामूला उचल.
यो बघ.
एकच आहे, चल एकच आहे.
मोहित मोहित
ए दोन आहे घे.
अरे काय माया, नो नाही रे, नो नाही.
चल.
गाईज बघ, फायनल आमची आहे. फायनल आमची आहे. पण जाऊ दे, जाऊ दे, मोहितला वन साइड उमरा खाली घेतला.
आहाहा. मारला मारला बाई, बाई मारला का?
मोहितला वन साइड उमरा खाली.
जेव्हा गरज होती तेव्हा चौकाला चक्का मारला बाई. ही मजा त्यांची कायमची राहणार आहे. हे चला फायनल लावून घ्या, आम्हाला पण बॅटबॉल खेळायचं. चल मामू.
ए, अरे मोहितची मॅच आता.
कोणची आता मॅच आहे का?
मोहितची केपी रे त्यांची.
कुठे आता आमचे वरिष्ठ नागरिक इकडे आलेले आहेत.
एमपीएल इथे एमपीएल
वरिष्ठ ना इकडे तोंडे नाही, समोर आहे ना जरा, समोर आहे ना.
कॉमेडी कर ना.
लगीन करायचे ना,
समोर आहे ना, लगीन करायची.
लगीन करू दे त्याला.
माग नको लावू, त्याचा झालाय, याचा टाइम आहे.
पोर पोर आपा आपा आपा
ये
वन साइड.
सकाळी वासिनला भेटला.
हा
मी बोललो लगीन करून टाक, बस झाला. तो बोलतो पोर बघ ना कुठली वरकीची आहे का.
यार जवाब बालू जायला.
आता वलकीची पोर बघ बाबू, जास्त पण वलकीची नको का.
लगीन करायची काय झाले? लगीन करायची काय?
ए भाई जास्त पण वलकीची नको सांग,
हा जास्त वलकीची नको तुझ्या जवळची.
नॉर्मल नॉर्मलच फक्त. घबरे शिवा नको द्या.
कचरा मार.
कचरा मार, कचरा मार मामू. वा तुझ्या
क्रॉसिंग नाही.
क्रॉसिंग आहे काय? क्रॉसिंग नाही मग
ए तसा नाही, इथला नियम आहे, कॅच घेतली तरी क्रॉसिंग नसते.
ए कॅच घेतला तरी क्रॉसिंग नाही, म्हणून तुझी क्रॉसिंग नाही असा बोलतो तो. त्याला शूटिंग करू का लिहू?
इथे इथे
चल कमाल, फेक रे, फेक बोलतो, फेक बोलतो. पाचला तीन, पाचला तीन. ए तुझ्या दोन पाहिजे, दोन पाहिजे धर ना
भाई सिटी मारलेले, भाई सिटी मारलेले.
बाई. आता पण मॅच जिंकू शकतोस बाई, जरा कान मंत्र दे ना त्याला. काय घंट्याचं मॅच जिंकतील ते कान मंत्र. नाही नाही, नोचा रेषेचा पूर्ण नाही.
बाबू इकडे मार.
बा डॉट आहे, डॉट आहे.
आव. खरे या इथं बॅट काढून घेतले बाय.
काय झाली ना, काय झाली ना, काय झाली ना?
काय
ना काय नाही, घरी जा घरी.
काय कसा विकेट किती गेलं? ऑल आउट झालं.
ए, आप्पा शिरी आहे ना, शिरी तो काय
कोण आहे कोण आहे?
थांब रे, दोन एक पाहिजे.
शिरी जा ना.
एक प्लेअर आहे अजून.
बाबू इकडे घे.
ए एक पाहिजे का रन? किती पाहिजे? दोन ला एक पाहिजे भाई. फुल आटाटी फुल आटाटी लय मजा आले भाई. ए नोचा रेशी इकडे ना रे
बॉलर प्रेशर बघ द्या.
भाई. मोहित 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 आईच्या गावात.
फायनल
ये चल फायनलला. मोहित भाई, मोहित भाई एमपीएल ठेवल्या होत्या. ये ना इकडं. हा अरे तीन वरची तीन वरची घ्या ना.
वरची नको, तीनच वरची गेल फायनल. ए दुर्ग्या
अरे इकडे इकडे तू इकडे कसं आली? इकडे कर ना डायरेक्ट. अंपर आहे तो अंपर लेटचा अंपर आहे. एक सांगतो तरी वाईट म्हणजे नो हे का काय काहीच नाही.
आप्पा
असा असा अंपर असतो का रे?
फायनल मारले आता मला घे ना.
फायनल थोडी मारले सेमी.
मग आता फायनल मारू ना.
अरे काय मारता तुम्ही फायनल?
पाच ओव्हरींची ठेव, पाच ओव्हरींची.
अरे बॅटीला बॉल लाव त्याला, धाकधूक झालती.
आप्पा, आप्पा मोहितला वन साइड पालथा खाली ठेवलाय.
वन साइड वन सेकंड. चला तर आता फायनल लागले.
बघ बाटल्याला मग दहा दिल का शंभर पूर्ण झालं बघ. नव्वद हक्क कॅश आम्ही दिलं.
हे बा हिशोब ए त्याच्यात लोक पैसे द्या. ए बाबा डुबलं पैसे आईच्या गावात कपलं कपलं.
बाटल्याचा तीस रुपये.
नंतर घेते.
दिले ना ते, अरे दिला ते तीस रुपये मी मी दिला आज.
अरे आव्या
फिल्डिंग नाही ना दुसरा कोणतरी प्लेअर आयु नाही
ए, तू तुमची एंट्री दिली का?
हरला.
मी येतो थांब.
बोल ना तुम्ही, बोल ना तुम्ही, बोल ना.
ए थांब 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 थांब, त्या शरदाच्या पोऱ्याला घे,
तन्या
मी यार लय वाईट वाटलं मला हारलं ते बेकार हारलो.
तो येऊन राहिला कधी.
गेला तो गेला.
हे जा आव्या अंपर जा जा फायनल आहे अंपर जा जा ना
गेला कोणतरी.
बरे ना.
जा ना. फुकाटच्या मगज मारे या बँचत फुकाटच्या मगज मार्या आम्हाला खेळायला नाही घेतला.
शरदाचा पोऱ्या आलता, त्याला घे ना खेळायला.
गेला तो.
फायनल साठी अनुभवी रेफरी आणलेले आहेत. अविनाश पाटीलला घेतलाय आणि इकडे मला ठेवलाय. नो बी देऊन टाकता झाले होते भानगड. आव्या ए याला आवड घेतला ना तर तुमच्या रना अख्ख्या त्यांच्या रना अख्ख्या स्टॉप होतील.
गाई फायनल आमची फायनल आमची वन साइड पण असू दे.
बॅटिंग दिले का तुला कधी? दगडे दिले का बॅटिंग? मोरू का? चल फायनल. अरे यो दहावीला कुठे अँगल नाही वाटतो आईला. यो नववीला आहे ना, यो दहावीला बाय दुसरीला आहे का? आईला नको धंदा आहे. त्याने बारीक पोरांच्या मला दहावी मगाशी दोन ओव्हरला आठ चौसष्ट धावा मारल्या यांनी. चल घे दीपक, टाकना चांगला रे बॉल. No ball.
मारायला आहे, टेन्शनच नाही. एकवीस रन करून दिले.
कोणला या जीत, एक नंबर कॅच जीत, एक नंबर कॅच घेतली. पण बाई शूटिंग नाही घेतली कॅचची, असू दे.
लढू नको.
मस्त धावा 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 धावा.
बाईला ट्रॉफी आली, ट्रॉफी वन साइड फायनलची ट्रॉफी आले बाई.
मस्त धावा धावा धावा. तीन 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 धाव धाव दसऱ्या.
आई ही दसऱ्या यार, सॉरी यार दसऱ्या, तुझी शूटिंगच नव्हती घेतली. आईला लय भारी शॉट मारला होता त्यांनी. हे कुठे लागला? मांडी मोडली का काय? नाही ना, <laughs> नाही बोलतो. <laughs> बस बस
तो बघ
भाई, ट्रॉफी आलेली आहे एक नंबरची. चल बॉल, नेक्स्ट बॉल. छक्का मार एक त्याला अजून फक्त एक बॉल आठ ना.
एकच बॉल झालाय आप्पा.
दुर्गे एक बॉल आठ झाले आरामात.
नो. <laughs> ओ बाबा, ओ भाई, काम पीठ झालेलं बकरीचा.
यो आता शिक्षा बघ यो. यो बघ.
Shot double double double.
दोन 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 शाबास शाबास.
हे धाव तीन.
तिसरी तिसरी तिसरी.
नको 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 नको. ए किती झाल्या? दोन बॉल बारा का? हे भाई वन टू वन टू आल्या तरी होतील. मार चक्का. नो. <laughs> तेरा झाल्या भाई, तेरा. दोन बॉल तेरा. तू एक फटका मार.
दोन बॉल चेंडू तेरा धावा.
नो. शाबास. ए धाव धाव धाव, डबल धाव, डबल धाव, तीन धाव. चौका. ओ, ओ, दोन बॉल किती झाले रे? या या पाच घे काय, पाच घे. किती झाल्या?
चेंडू एकोणीस धावा दिल्या, दोन बॉल एकोणावीस.
दोन बॉल एकोणावीस, दोन बॉल एकोणावीस धावा दिला. दोन बॉल एकोणावीस. नो. दोन बॉल वीस. कमान. नो ये रे, नो नो ये बॉल.
तिथंच खालतून गेल दोन बॉल.
दोन बॉल बावीस झाले बाई. सव्वीस सव्वीस ज्या आईला तर अठ्ठावीस लिहितो.
ए, अरे तीन बॉल याला सव्वीस झाले एकाला. जीव दे ना जीव.
जीत एक नंबर शॉट जीत. चल कमॉन कमॉन
come on come on.
Final बोलतो मीच मारीन, मीच मारीन फायनल.
काही नाही, फायनल आमची.
तीन बॉल बस, तीन बॉल सव्वीस घेतल्यात. ओ हो जल्लोष.
तीस झाले तीस.
आईला एकच वरीत जिंकवायची ना रे काय यार. आईला जरा थोडी एकच वरीत जिंकवायची होती ना.
त्यांना पण गेलो दे ना जरा.
बोलतो भाई फायनल आमचीच. तेहतीस धावा करायचे, तीन ओव्हरला तेहतीस. फायनल आमचीच बोलतो. एक ओव्हरला तीस धावा देऊन गेलाय.
हे थांब, किती पाहिजेत? हा टाक चल.
तीन पाहिजेत, बाराला तीन पाहिजेत. आता गुरुदादा पोऱ्या काय करेल? काहीच नाही. तो पण मारील गाला.
दोन पाहिजे
जिकल त्याला आहे ना.
हा जिकल त्याला घे.
ट्रॉफी घे, ट्रॉफी घेऊन ठेव. थांब थांब, मी देईन एक मिनिट.
घेऊन नाही
चल जाय, थांब ना, सोड.
Man of the match.
Trophy जाते बहुतेक. चल. हो हो हो, जिंकण्यासाठी फक्त एक धावेची गरज. आणि टीम जल्लोष करायला फुल रेडी आहे इकडं.
द्या नको कोणत्या त्यांना आपण.
मोहित भाई हारला तू.
त्याला आता भेंडा.
ओ त्याच्या जवळ झाला. हे जास्त जवळ जावला का मारील तो.
जिंकलो जिंकलो जिंकलो.
पहिली मॅच हारले ना.
अरे आव्या आव्या ऐक ना, दोघांची प्लॅनिंग काय असेल माहितीये का? सांगता शंभर टक्के.
त्यांना वाटलं फायनल आपली जा का म्हणून.
त्यांना वाटलं फायनल आपलीच मारी, बक्षीस भेट आका वाटत.
चला वाटप करूया. नाही
मोहित चल बक्षीस वितरण करून टाक.
पहिली मॅच आमच्या हरलो ना, आता आम्हाला हरवला.
दिला का मोहित? बघ पैसे, पैसे कोण देईल?
पंचा घालून जिंकलो.
पैसे पैसे. ए मोहित पैसे दे ना. ए पैसे नाही दे मोहित त्यांचं.
हो काय पाचशे पैसे नाही देत.
नव्वद रुपये दिले मी.
नव्वद दिलं ना, मग तुला आता पन्नास रुपये भेटले.
अरे
ए
दोनशे का नाही? तुम्ही तरी भरले याई.
नव्वद रुपये बोललेलं पन्नास रुपये देईल बोलतो बक्षीस.
बॉल दे रे बॉल.
ए
आपा आई बघ घेतली नावा करून
चल आपण खेळायचा का आपण? चला
कडवे नको ना, काम पडता पोरं.
पैसे दे आमचं चोर साला.
तुला बोलतो मामू धर.
पैसे टाकतोय, पैसे टाप्या.
एवढ्या बाटल्या वीस रुपये गेलं. हे बघ, हे किती असेल तेवढे घ्या.
हा चालेल चालेल.
गेलं.
ते किती पण आलो आम्ही.
त्याला मंडळाचा बेल म्हणजे त्याला काय वाटलं माहितीये का, का बाबा मीच मॅच जिंकल.
त्या व्याजाला घेतला आम्ही त्या तो आला त्याला दहा रुपये सांगलो.
पण भाई त्या मारू दे, तू भाषा काय करीत होता? फायनल बोलतो माझी कंदाली का आता?
अरे तू कांदाली आहेस.
हे बघ तुला एक सांगू, एक सांगतो क्रिकेट आहे ना क्रिकेट.
तू कांदाली ना तो कांदाली.
ए तुम्ही नाचा नाचा, तुम्ही नाचा, याच्या समोर नाचा. या! नाही, हे बघा कधी पण काय असतं क्रिकेट आहे ना क्रिकेट, मी पण काय मी पण आता खेळ नाही क्रिकेट. एक नंबर. ए आव्या यांच्या जोडीचा फोटो काढ, आपला एक फोटो. मोहितने काय मॅच ठेवली होती, अशी ठेवली होती का मॅच आपणच जिंकणार आहोत अशी मॅच ठेवली होती. काही नाही
पहिली मॅच आलो सगळ्या जिंकलो.
दे आता मॅच.
अरे वरून तर प्लेअर इकडे कोणाला आले गेला.
चला तर आता आपण बॅटिंग केलू. आता आम्हालाच मारा, आम्हालाच मारा. आमच्या गावात पैसे मागायला लागला. मी नाही येत, मी चाललो घरी, पाचशे रुपये दे बोलतो. तू मला खेळायला घेतला असता ना, खेळायला घेतला असता ना तुम्ही मला.
उद्या ना गेला, उद्या उद्या गेला.
मागच्या टायमाला पाचशे देतो ते कुठे?
ते कुठे आहेत?
आपा
मागच्या टायमाला
संदेश महिन्यातल्या दोन वेळा मॅच ठेवतात ना, पाचशे मागतात. हा, हे भीक मागा लावतील.
शंभर भरून दीडशे दिले.
ए खेळायला ये ना.
एवढी नालायक पोर आहे साला, आमचा खेळायला टायमाला आखी पळाली.
मग आयला ब्लॉग बनवला कशासाठी बोल, याची पटापट फायनल होते ना, आपण खेळायला भेटल.
ए खेळायला येता का नाही? ब्लॉक टाकणार आहे, डिलीट करीन.
फायनल वाल्याला शंभर रुपये भरले ना, दीडशे रुपये बक्षीस दिलाय, पन्नास रुपयासाठी एवढी कंडाली. निघ
ट्रॉफी घेऊन मार नाचाला.
यो बाय
अरुण
हरून कांद्यावर चालवलाय, जिंकला असता तर पार उबरा उताला केला असता. चला आपला आपण खेळून घेतो आता.
तीन जणांचा धरला असता.
नाही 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 करता गावान कमी पोर आहे जायला संडी.
सो बारीक पोरांच्या जरा मॅचिंगसाठी आपण कसा एन्जॉयमेंटसाठी शॉप ब्लॉग केला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आवर्जून सांगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे अशा टुर्नामेंट होत्यात का? आम्ही बारीक होतो त्या टायमाला आमच्याकडे कॅमेरा नव्हता, फोटो काढायला कोणीच नव्हता, काही साधन नव्हता, पण आम्ही यांच्यापेक्षा जास्त मजा केले, कारण ती मजा वेगळीच होती. पण ही मजा यांची कायमची या ब्लॉगमध्ये राहणार आहे. आणि जेव्हा मोठं होतील, त्यांच्या बायका पण होतील, तेव्हा पण ते व्हिडिओ बघतील, पण त्यासाठी ते आठवणी पायी ब्लॉग बनवले. चलो मांडी झाली का रे बरी? नाही झाली?
अरे याला काही दिलाच नाही, यो मोडून पण याला काही दिला नाही.
पक्का दुखते का काय? <laughs> जा ना आव्या तिकडे रे आता फिल्डिंगला. तू पण ना, हे पण इथंच मारतात, ते खेळायला गेल्याने मारी इथंच मारतात.
चला बाय बाय, भेटू पुन्हा कधीतरी कुठल्या तरी ब्लॉग मध्ये. तोपर्यंत व्यवस्थित राहा. नाही घेतलेला डॉट बॉल झालेलं. So thank you.